नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mudda hakkacha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या महाराष्ट्राची परिस्थिती जर आपण पाहिली तर अतिशय भीषण परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये आज मराठवाड्याच्या ठिकाणी बीड असेल, लातूर असेल, जालना असेल, नांदेड असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पावसानं हाहाकार माजवलेला आहे आणि या पावसामध्ये वेगवेगळ्या शेतकऱ्यांचं आणि छोट्या मोठ्या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. मात्र सरकार याच्यावर कुठलेही पाऊल उचलताना दिसत नाही आहे. सरकारनं नेमकं करतंय काय असा प्रश्न आता शेतकऱ्याकडून केला जातोय. कारण शेतकऱ्याची जनावरं, शेतकऱ्याचे शेतामधील पिकं असतील, शेत जमिनी असतील, हे सगळं काही आता वाहून गेलेलं आहे. द्राक्ष बागे असो, वेगवेगळे फळबागे असो, हे सगळं काही वाहून गेलेलं आहे. आता मात्र शेतकरी हातबल झालेला आहे. आणि याच्यामध्येच आता एक घटना समोर आलेली आहे. ती घटना म्हणजे सोनं वाहून आल्याची घटना. नेमकी ही घटना काय आहे, कुठं घडलेली आहे आणि काय झालेलं आहे, हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये समजावून घ्यायचं आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये भीषण परिस्थिती आहे, सगळ्या काही गोष्टी खऱ्या आहेत. शेतकरी आज रडतायत आणि एक प्रकारे सांगतायत की आमचं जे काही गेलंय त्याच्यामध्ये आम्हाला भरपूर अशी नुकसान भरपाई देणं गरजेचं आहे. कोणाच्या गायी गेल्यात, कोणाच्या म्हशी गेल्यात, कोणाचे वेगवेगळे घरं गेली आहेत, कोणाची शेत जमिनीची मातीच गेली आहे, कोणाचं फळबागच गेली आहे. आणि सरकार नेमकी भरपाई कशी करणार आहे आता? कारण एका शेतकऱ्याचं जर 15-15 लाख नुकसान झालेलं आहे, त्यांच्या कोणाच्या विहिरी बुडालेल्या आहेत, कोणाची शेतजमीन वाहून गेलेली आहे, मग जनावर वाहून गेलेले आहेत, त्याची भरपाई नेमकी कशी करणार? कारण एका एका लाखाचं एक एक म्हैस आहे, जनावर आहेत, गायी आहेत आणि त्याची भरपाई जर शेतकऱ्यांना फक्त 25,000 रुपये हेक्टरी दिलं, 50,000 रुपये हेक्टरी दिलं तर नेमकं काय होणार आहे? याची भरपाई मिळणार आहे का? कारण असा प्रश्न आता पडतोय. आणि हा सगळा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा टाकलेला असताना आता मात्र कुठंतरी शेतकऱ्यांच्या मनात हुरहुर लागलेली की सरकारनं हा प्रश्न सोडवावा, लवकरात लवकर मार्गी लावावा आणि या सगळ्या गोष्टी कराव्यात. मात्र एका ठिकाणी असं घडलेलं आहे ज्या ठिकाणी चक्क सोनं वाहून गेलं, सोनं वाहून पुरामध्ये गेलं, अशा प्रकारची घटना घडली. एका व्यक्तीनं काल एका आपल्या मुलाखतीमध्ये टीव्ही चॅनलवर बोलताना सांगितलेलं आहे की माझ्या घरामध्ये मी 15 लाखाचं सोनं घेऊन ठेवलेलं होतं, कारण त्याच्या मुलीचं लग्न होतं आणि त्याच्या मुलीचं लग्न असल्यामुळे त्यानं 15 लाख रुपयाचं सोनं हे घरामध्ये ठेवलेलं होतं, कारण ते सोनं पुन्हा नंतर मोडता येईल, त्याचा पैसे येतील आणि पैसे आल्यानंतर आपल्या मुलीचं आपण लग्न थाटामाटात करू असं त्याचं म्हणणं होतं.
मात्र ते 15 लाखाचं सोनं आता चक्क वाहून गेलेलं आहे आणि ते 15 लाखाचं सोनं वाहून गेल्यामुळे तो शेतकरी हतबल झालेला आहे. काल त्याची मुलाखत पाहिली, अक्षरशः गावावर संकट मोठं कोसळलेलं आहे. आता सरकारवर जर जिम्मेदारी द्यायची म्हटलं, सरकार नेमकी ही भरपाई कशी देऊ इच्छिणार आहे? त्याचं घर वाहून गेलेलं आहे, त्याचं 15 लाखाचं सोनं वाहून गेलेलं आहे, त्याच्यामध्ये तो काहीही वाचवू शकलेला नाही आहे. आणि जर अशा प्रकारची घटना घडलेली आहे तर सरकार नेमकं आता काय करणार? सरकार याच्यावर कुठली ठोस पावले उचलणार का? आणि सरकार 15 लाखाची भरपाई नेमकी कशा प्रकारे त्या शेतकऱ्यांना मिळवून देणार हे महत्वाचं बघणार आहे, राहणार आहे. कारण पुरामध्ये जर एखाद्या शेतकऱ्याचे 15 लाख वाहून गेले, आज विचार करा, आपल्या हातातून शेंगदाणे जर खाली पडले तर आपल्या मनाला चुटपुट लागते आणि ते शेंगदाणे पडले तर ह्याचे तर सोनं गेले, शेतामधील पेरलेलं उगवतं सोनं गेलेलं आहे आणि येणारा घास हा तोंडातला आता या निसर्गाने हिसकावून घेतलेला आहे. पण सरकार हे शेतकऱ्यांसाठीच असतं, म्हणून शेतकऱ्यांसाठी कुठंतरी काहीतरी चांगलं या सरकारनं लवकरात लवकर आणायला पाहिजे आणि नुकसान भरपाई ही मोठी नुकसान भरपाई मराठवाड्याच्या भागामध्ये द्यायला पाहिजे. बीड असेल, लातूर असेल, जालना असेल, नांदेड असेल किंवा हिंगोली, परभणी या सगळ्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि कुणाचे वेगवेगळ्या मोठ्या प्रमाणात जनावरं मेलेले आहेत. आपण भीषण परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यात सध्या पाहतोय आणि या परिस्थितीचा विचार करून सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. लवकरात लवकर पंचनामे न करता शेतकऱ्यांना 50 ते 60 हजार रुपये हेक्टरी नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. कारण शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालंय, ते कधीही न भरून निघणारी मोठी खळगी आहे. त्यांच्या तोंडातला आलेला घास हा निसर्गानं आता हिसकावून घेतलेला असं सुद्धा म्हणता येईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या घटनेबद्दल आणि शेतकऱ्यांच्या या नुकसानाबद्दल कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.